दिवाळी अमावस्या काय भाकीत वा संकेत देत आहे याचे अद्भुत ज्ञान आपण सहदेव भाडळीद्वारे सांगितल्यानुसार व्यक्त करीत आहोत. शांत चित्ताने ऐकून मनाला तोष व्हावे. दिवाळी म्हणजे आनंद, उत्साह, समृद्धी व मजा. मात्र या दिवाळीत काय बरे होरा आहे याचे रहस्य असे की ही अमावस दुहारत आहे. सोमवारी सुरू होऊन मंगळवारी परतणार आहे. त्यामुळे अंदाजही संमिश्र आहे, काहीसे चिंता वाढवणारे आहे. तर अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. भाडळी मातेचा हा होरा हवामान, पशुपक्षी विचरण, भविष्यशास्त्र, लोकभाषा, पूर्वकथन व पूर्वजांचे माहिती याचा संकलित परिणाम आहे. ही दिवाळी सोमवारी व मंगळवारी साजरी होणार. अमावस्या सोमवारी दुपारी लागणार. तर तर सर्वप्रथम सोमवारची अमावस्या काय सांगते ऐकूया. सोमवारी आली अवस जर उत्तमती आहे, सत्कर्मी वर्तावे, धारण महाग्न होय. बघा किती आश्वस्त संदेश. सोमवारची अमावस्या उत्तम असते व धारण म्हणजे भौतिक गरजेच्या वस्तू मुळीच महाग होणार नाही. त्यामुळे तूट फूट अडचण जाणवणार नाही. प्रजा म्हणजे जनता जनार्दन अर्थात तुम्ही व मी अत्यंत सत्कर्माने सभ्यतेने राहू व राहतील. बघा, ही दिवाळीची एक बाजू अत्यंत फलदायी असणार आहे. मात्र खरी गडबड पुढे आहे, कारण दुहारत अमावस्येचे भाकीत आपण सांगणार आहोत व दुहारत अमावस्याचा दुसरा दिवस मंगळवारी आलेला असल्याने मंगळवारी आलेली अमावस्या काय चित्र रंगवते हेही पाहूया. मंगळवारी आल्या अवस दुःख होत आहे, काळ पडेल म्हणून उपजे चित्तामधी भय. अरे रे, आम्ही सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता लक्षपूर्वक ऐकणे महत्त्वाचे आहे. दिवाळी मंगळवारची अवस आल्याने मनात चिंता भय उद्भवेल, कारण काळ काळ दुष्काळाचे संकेत होऊ शकतात. आताच अर्धा महाराष्ट्र ओल्या दुष्काळाने दुःखात आहे व येणारा हिवाळाही प्रचंड थंडीचा असल्याचे संकेत हवामानशास्त्रातून येत आहेत. त्यामुळे आजार उद्भवू शकतात आणि चिंता व भयही उद्भवू शकते आणि एकंदरीत संमिश्र परिणाम ह्या दिवाळीचे दिसतात. मात्र दिवाळी हा अंधाराचा प्रकाशावर विजय आहे. सोमवारच्या अमावस्याची ऊर्जा घेऊन मंगळवारच्या अमावस्येवर सहज विजय मिळवता येईल. पुरेशी काळजी घेतल्यास कोणताही आजार होणे शक्य नाही व पडलेल्या पाण्याचा योग्य उपयोग उन्हाळी हंगाम अर्थात रब्बी माल येण्यासाठी आपण करू शकतो. दिवाळीचा अर्थ हाच यातून खरा संदेश आपल्याला घ्यायचा आहे व तोच आपल्या जीवनाचा खरा मार्ग आहे. जीवनाच्या दोन बाजू व लाखो हजारो वर्षापासून मानवाने मिळवलेला विजय, नवनवीन संशोधन, विकास, तर्कबुद्धीने याद्वारे आपण जीवन प्रकाशमय करणार आहोत. सातशे वर्षापूर्वीचे सहदेव भाडळीचे भारतीय परंपरेतील माहिती तुमच्यासमोर मांडून एक माहिती प्रवाह तुमच्यापर्यंत आणला.
पाणी जसे चाळणीने गाळून पितो तशी ही माहिती तर्कज्ञानाने चाळून आत्मसात करावी. कारण जुने भारतीय ज्ञानातही खास मूल्यवान अर्थ आहे व त्यातील नेमका अर्थ आपण वास्तववादी गोष्टीशी व विज्ञानाशी जोडल्यास त्यातून जे नवीन उपजेल ते तुम्हा आम्हा सर्वांनाच उपयोगी ठरेल. कारण जे ज्ञान सातशे वर्षापासून टिकून आलेले त्यात काहीतरी भाकीत नक्कीच असते. हे सर्व आपल्याला भारतीय लोकांना लाभले हाही आपल्या पूर्वजांचा अभिमानच म्हणावा लागेल. आणि नवनवीन संशोधनातही आपण आघाडी आहोत, हेही आपल्या भारतीय ज्ञानाची महान गरुड झेप आहे. तर दिवाळी अत्यंत उत्साहाने, आनंदाने व ऊर्जामय आपण साजरी करावी व दिवाळी हा जो प्रकाशमय सण आहे तो तो आपले जीवनही प्रकाशमय करावे व या निमित्ताने ही माहिती तुमच्यापर्यंत आणली व तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व आमच्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करावे, लाईक करावे व शेअर करावे. धन्यवाद.